श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, चांगल्या बातमीसाठी तू वाट पाहत आहेस, तर आता लवकरच तुला याच फोनवरून आनंदाच्या बातमीचा फोन येईल. कदाचित तुला कुठे बोलावण्यात येईल. जिथेही तू जाशील तिथे आनंदी आनंद तुला प्राप्त होईल. काही वेळ लागेल, पण काही गोष्टी तुझ्या मनाप्रमाणे घडू लागतील. तू आता त्या गोष्टींचा खूप काही भरोसा ठेव, कारण मागील काळात तुला जे काही प्राप्त नव्हते ते आता तुला देवाच्या कृपेने प्राप्त होणार आहे. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर स्वामींनी प्रत्यक्षात तुमची आनंदाच्या बातमीसाठी आणि देवांनी खूप काही आनंद तुम्हाला देण्यासाठी तुमची निवड केली आहे. या संदेशाला तुमचे पुढील 5 मिनिटे देऊन बघा. तुमच्या आयुष्यात तो चमत्कार जो अद्भुत आहे, जो तुम्ही तुमच्या बुद्धीने, तुमच्या कार्यांनी, आशीर्वादांनी परिपूर्ण करू इच्छिता ते तुम्हाला प्राप्त होईल. जर तुम्ही या संदेशापर्यंत मनपूर्वक आला असाल तर देव तुमची मोठ्यात मोठी इच्छा पूर्ण करोत. स्वामी तुमची सर्वात कठीण इच्छा देखील पूर्ण करोत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील 5 मिनिटे हा संदेश ऐकत राहा. तुझ्या जीवनावर खूप मोठा भयंकर परिणाम करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल तेव्हापासून तुझ्या आयुष्यात खूप काही परिवर्तन, असे सुखद आनंदाचे क्षण तुला प्राप्त होऊ लागतील. कारण हा दैवी ऊर्जेने प्रेरणादायक संदेश तुझ्यापर्यंत येण्याचा हेच कारण आहे की देव तुला असीमित धन, आनंद देऊ इच्छितात. जे कोणी बाळ माझ्याकडे आरोग्यासाठी प्रार्थना करत आहे त्याच्या आरोग्यात आता त्याला ते परिवर्तन दिसून येईल ज्यासाठी तो माझी प्रार्थना वारंवार करत आहे. मी जाणतो की त्याला काही वेदना होत आहेत, काही दुःख होत आहे, काही कठीण देखील वाटत आहे, पण भगवंत कठोर नाही. भगवंत तुमची परीक्षा घेत नाही.
कारण तो दयाळू आहे, तो कृपाळू आहे. याचा अनुभव तुम्ही लवकरच घेणार आहात. परमेश्वरी कृपेवर विश्वास ठेवा, कारण परमेश्वर तुम्हाला भाग्यवान बनवू इच्छितात. सर्व बाजूंनी तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. तुम्ही ज्या ठिकाणी देवाला धन्यवाद देऊ इच्छिता तिथे देत राहा, कारण तुमच्यासाठी अधिक सुख, अधिक आनंद अगदी पुढच्या क्षणाला तुमच्यापर्यंत येत आहे. जे कोणी हा स्वामी संदेश ऐकत आहेत, स्वामी म्हणतात, तो माझा बाळ माझा प्रिय आणि भाग्यवान आहे. त्याच्यावर माझी सतत दृष्टी आहे. त्याला मी कृपादृष्टीने परिपूर्ण करू इच्छितो. म्हणूनच या संदेशाच्या माध्यमातून भगवंत तुझ्याकडे आला आहे, तर या संदेशाला टाळू नको. तुझ्या भाग्यात या 24 तासात एक मोठा चमत्कार होणार आहे. जो कोणी माझा चमत्कार प्राप्त करण्यासाठी या क्षणाला देखील तत्पर आहे, सज्ज आहे, त्याच्या आयुष्यात तो अगदी पुढील क्षणात देखील होऊ शकतो. जर तू ते स्वीकार करण्यासाठी सज्ज असशील तर आत्ताच या संदेशाला लाईक कर आणि आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नको. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत आणि तुमच्याकडे ते सुख, समृद्धी आणि आनंदाचे द्वार उघडून देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, तुझी बाजू मी राखत आहे, तुझ्या बाजूने मी कार्य करत आहे. तुझ्या बाजूने जे मागील काळात काही चुकीचे निर्णय झाले होते, पण आता ते सर्व विसरण्याची योग्य वेळ आली आहे. आता तुला योग्य तो सर्व काही मार्ग दिला जाईल, ज्यावर चालताना तुला कधीही मागे येण्याची आवश्यकता नाही. आता तुझी प्रगती वेगवान वेगाने पुढे जात राहील. तू जर माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतोस तर आता ते सर्व काही घडू लागेल जे तुझ्या मनातली इच्छा आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस. मी तुला माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण करण्यासाठी आलो आहे.
तुझ्यासाठी मी असे रस्ते बनवत आहे जिथून चालताना तुला काहीही त्रास होणार नाही, कारण तुला तुझे ध्येय निश्चित करून त्या मार्गावरून चालायचे आहे. म्हणूनच तो मार्ग अगदी सहज आणि सोपा मी करून देत आहे. बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. आता गोष्टी अगदी सहज आणि शक्य होतील. तुला हवे असलेले आशीर्वाद तुझ्या मार्गात येतील. देवाकडे तुमच्यासाठी एक अद्भुत योजना आहे. जर तुम्ही त्या योजनेचे भाग बनू इच्छित असाल तर होय म्हणून टाईप करा. माझा देव महान म्हणून टाईप करा. देव तुम्हाला कठीण परिस्थितीतही मार्ग दाखवण्यासाठी कुठल्या ना कुठल्या रूपात प्राप्त होणार आहे. तुमच्यासाठी असे मार्ग तयार केल्या जात आहे जिथून पुढे तुम्हाला कठीण काहीही वाटणार नाही. तुमचे मार्ग मग ते किती सोपे केल्या जातील यावर तुम्हाला आश्चर्य होईल, कारण देव तुमची बाजू राखत आहे. देवांनी जेव्हा तुमच्यासाठी काही योजना आखल्या आहेत तर त्या योजनेवर संपूर्ण विश्वास ठेवून त्या मार्गावर चालण्यासाठी जो कोणी स्वामी भक्त या क्षणाला देखील तयार असेल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हा संदेश तुमच्या मनाला भावत असेल, आवडत असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, कारण हा परमपवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणापासून स्वामी तुमची एक मोठी इच्छा पूर्ण करण्यासाठी तुमच्यापर्यंत या मार्गाद्वारे आले आहेत असे मानून जो कोणी भक्त या संदेशाला आपल्या प्रियजनांना शेअर करेल त्याचे पुण्य अधिक होईल. त्याच्या जीवनात एक आनंदाची बातमी अगदी काही काळातच येईल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू आणि तुझे कार्य पाहून मी आनंदी आहे. तुझ्यासाठी मी जे मार्ग शोधले आहेत त्यावर चालण्यासाठी सज्ज हो, कारण ते मार्ग तुला तुझ्या इच्छित स्थळावर नेणार आहेत. तुला जी काही प्रगती हवी आहे त्या मार्गावर तुला नेणार आहेत. तुम्हाला हवे असलेले सुख, तुला हवे असलेला पैसा त्या मार्गात आहे. आता चिंता करत बसू नकोस, दुःखी क्लेशी राहू नकोस, कारण मी तुला निवड करून दिलेले मार्ग हे तुझ्यासाठी सर्वोत्तम आहेत.
स्वामी म्हणतात, बाळा, हा महिना तुमच्यासाठी खूप काही घेऊन आलेला महिना आहे. या महिन्याच्या अखेरीस तुम्हाला एक आनंदाची बातमी आणि खूप काही आर्थिक चमत्कार प्राप्त होण्याची खूप मोठी संधी प्राप्त होणार आहे. तुमचा विश्वास बसेल इतके पैसे तुम्हाला प्राप्त होणार आहेत, कारण ते तुमच्या भाग्यात देवांनी दिलेला एक आशीर्वाद आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे प्रार्थना करता, देवाकडे ते मागू लागता, तेव्हा तुम्हाला ते मिळण्याचे काही संकेतही तुम्हाला प्राप्त होऊ लागतात. त्याचप्रमाणे हा संदेश देखील तुमच्यासाठी एक संकेत आहे की तुम्हाला तुमच्या आर्थिक जीवनात उच्च स्तरावर नेण्यासाठी देवाची योजना सुरू आहे. देव तुम्हाला त्या हंगामात प्रवेश करण्यासाठी आमंत्रित करत आहेत, कारण तुम्ही त्याच्या योग्य आहात. जेव्हा तुम्ही योग्य असता तेव्हा देव स्वतः तुमची निवड त्या ठिकाणासाठी, त्या स्थानासाठी करतात आणि याचा अनुभव तुम्ही अगदी 24 तासात देखील करणार आहात. ज्यांचे कर्म खूप काही वेगवान गतीने पुढे चालत आहेत, जे आपल्या कर्मात अधिक मन लावून कार्य पूर्ण करत आहेत, त्यांना ती संधी लवकरच प्राप्त होईल. हा महिना संपण्याच्या आत तुमच्याकडे एक मोठी रक्कम येणार आहे, ज्यासाठी देवांनी तुमची निवड केली आहे. तेव्हा देवाचे धन्यवाद द्यायला विसरू नका. देव तुमच्या आशा, अपेक्षा आणि इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहेत. ज्यांचा कुणाचा स्वामी शक्तीवर अफाट विश्वास आहे, कारण स्वामींची शक्ती अफाट आणि अनंत आहे. ज्यासाठी तुम्ही देवाकडे जे मागत आहात ते तुम्हाला मिळणारच, यावर अगदी डोळे लावून विश्वास ठेवा. माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. तुमच्या आयुष्यात एक संधी चालून येईल जी तुम्हाला देव देऊ इच्छितात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर माझ्या आनंदाचा वर्षाव करू इच्छितो. जेव्हा तू माझ्यापासून दूर असतोस तेव्हा देखील मी तुझ्या जवळच असतो, कारण तू जेव्हा नामस्मरण करतोस तेव्हा तुला असे वाटते की तू माझ्यापासून दूर आहेस, आणि जेव्हा तू अक्कलकोटला येतोस तेव्हा तुला असे वाटते की तू माझ्या जवळ आहेस, पण तसे काही नाही. बाळा, मी सतत तुझ्या हृदयात निवास करतो. तू जेव्हाही नाम घेऊन मला हाका मारतोस तेव्हा तेव्हा माझी ऊर्जा तुझ्या समावून ते कार्य पूर्ण करते आणि तुला ते खूप काही सुख आनंद देऊ लागते. तेव्हा मी तुझ्यापासून कधीही वेगळा नाही, मी तुझ्यापासून दूर नाही. मनातल्या शंकांना दूर कर. जेव्हा कधी तुला कठीण वाटत असेल तेव्हा माझे स्मरण कर. मी धावत येऊन तुला ती मदत देईल. माझ्यावर विश्वास ठेव. स्वामी म्हणतात, बाळा, हा महिना आध्यात्मिकदृष्ट्याही तुझ्यासाठी खूप काही महत्त्व ठेवतो. तू जेव्हा माझी प्रार्थना करत आहेस तेव्हा मी तुझ्या जवळच आहे. जेव्हा जेव्हा तू नामस्मरण करशील, माझे ध्यान चिंतन करशील, तेव्हा तेव्हा तू मला स्वतःच्या जवळच प्राप्त करशील. तुझ्यातील त्या उणीवा मी दूर करणार आहे. तुला ते हवे असलेले आशीर्वाद देणार आहे. चिंता करत बसू नकोस, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. ज्या गोष्टींची आशा तुम्ही मागील काळात सोडली होती ते देखील तुम्हाला मिळण्याची योग्य वेळ येत आहे. या काही दिवसात तुम्ही ते प्राप्त कराल, कारण तुम्ही देवाला ती प्रार्थना मनोभावे केली आहे. मग आता ते खूप काही टेन्शन असेल, ज्या काही चिंता आहेत त्या नष्ट करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. विसरून जा की देव तुम्हाला ती मदत देणार आहेत, कारण देव प्रत्येक ठिकाणी उपस्थित आहे. तुम्ही जेव्हा नकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण होता तेव्हा देव तुम्हाला तुमची बाजू राखायला येतात आणि तुम्हाला सकारात्मक बाजूने घेऊन जातात. जेव्हा तुम्ही खूप काही निर्णय सकारात्मक करता तेव्हा लक्षात घ्या की देवाची ऊर्जा तुमच्यासोबत आहे. तुमच्यासोबत राहून दैवी आशीर्वाद कार्य करत आहे आणि तुम्हाला योग्य मार्गावर नेत आहे. जर तुम्हीही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. स्वामी म्हणतात, बाळा, तू त्या नात्यांसाठी माझ्याकडे प्रार्थना करत आहेस, मग ऐकून घे, तुला तुझे नाते परत मिळणार आहे. ज्यांचे कुणाचे ते नाते दुरावले आहे त्यांना आता चिंता करण्याची आवश्यकता नाही. योग्य वेळेवर त्यांना तो सल्ला देण्यात येईल आणि त्यांना तुमच्याकडे पाठवण्यात येईल. आतापर्यंतचा जो काही दुरावा होता, जे काही क्लेश होते ते सर्व काही समाप्त होऊन तुमच्यात आता सुसंवाद वाढवण्यात येतील. तुमच्यासाठी देव कार्य करत आहे. देव कोणत्या बाजूने आणि कुठल्या क्षणी तुमच्यासाठी कार्य करेल याची वाट तुम्ही पाहत आहात, तर अगदी आनंदाचा काळ पुढल्या क्षणीसुद्धा सुरू होईल यावर विश्वास ठेवा. देव सतत तुमच्यासाठी कार्य करत आहे, तुमच्या बाजू राखत आहे. तुमच्यासाठी अनेक आनंद, अनेक आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. विश्वास ठेवा, कारण देव सतत कार्य करत आहे. दैवी ऊर्जेने भरलेला हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत आहात त्या क्षणापासून दैवी कृपेचा अनुभव तुम्ही प्राप्त कराल. स्वामी माऊली, मी तुमचं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा जप निरंतर करत राहा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला ते मार्ग देवोत ज्यात तुमची प्रगती आहे, ज्यात तुमचे कल्याण आहे. स्वामी माऊली तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद देवोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.